नमस्कार मित्रांनो, जय बजरंगबली. आपण दुसरीला असताना आपल्या एक गोष्ट होती. दोन मांजरा त्यांना लोण्याचा गोला मिळाल्यानंतर ते भांडतात आणि घराबाहेर येतात. झाडाखाली आल्यानंतर झाडावर असलेला मांजर खाली येतो आणि मग त्यांना सांगतो, मी तुम्हाला दोघांना ह्यांची वाटणी करून देतो, तुम्ही कशाला भांडताय? आणि मग त्यांचा वाटणी करत असताना तो दोन असमान भाग करतो. मग एक भाग जास्त होतो तराजूमध्ये, एक कमी होतो. मग जास्त झालेला भाग तो काढून घेतो आणि खाऊन टाकतो. प्रत्येक वेळा तो कमी जास्त कमी जास्त करेनंतर संपूर्ण तो लोण्याचा गोळाच संपून जातो आणि माकड टुणकन उडी मारून झाडावर जातो. इकडे हे दोन्ही मांजर एकमेकाशी पाहत पाहत तोंडाकडे पाहत बसतात की आला आपण कशासाठी भांडण केलं, <laughs> लोण्याचा गोळा तर तो खाऊन गेला. अशाच प्रकारे सध्या जमिनीची आणि भांडणं वगैरे त्याच्यामुळे कुटुंब तुटत आहेत, भाऊ पण बहिणी ते तोडतात. हे तुटू नये म्हणून आपण काहीतरी प्रयत्नशील असलं पाहिजे आणि हे प्रयत्नशील असं पुढे असं काहीतरी घडेल या दृष्टीनेच ह्या मला वाटतं या गोष्टी पहिल्यांदा आपल्या अभ्यासाला आपल्याला दिल्या होत्या की बाबा अशा प्रकारे तुम्ही भांडू नका, नाही नुकसान तुमचंच आहे. काळेकोटवाले तुमचं संपूर्ण जे आहे तुमच्याकडे जी मिलकत ते काढून घेतील. म्हणून मित्रांनो, आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या बहिणींना, आपल्या भावांना आपल्यापेक्षा थोडंसं जास्त दिलं तरी चालेल, पण भांडून दुसऱ्याचा फायदा करून देऊ नका. जरा विचार करूया की आपल्या ह्या गोष्टी का दिल्या होत्या, की आपण प्रेमाने आपुलकीने वागावं. एवढे दिवस आपण ज्यांच्याशी आपुलकीने वागलो त्यांच्याशी संपूर्ण आयुष्यभर का आपण म्हणजे प्रामाणिकपणे आपुलकीने वागू शकत नाही? कारण त्याच्यामुळे आपले प्रेमसंबंध चांगले निर्माण राहतील आणि आपल्या कुटुंब पद्धतीसुद्धा चांगली राहील. आणि हे पैसे आहेत, हे पैशांचा सदुपयोगसुद्धा आपण करू शकू. उगाच टेन्शन घेऊ नका. सर्वांना समान वाटा द्या आणि खुश राहा. जय बजरंगबली. धन्यवाद.